सोमवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी नऊ महाराष्ट्र बटालियन एनसीसी सोलापूर अंतर्गत येणाऱ्या हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाच्या एनसीसी कॅडेट्सनी सीना नदीच्या काठावर असलेल्या पुरानं वेढलेल्या उत्तर सोलापूर तालुक्यातील तिऱ्हे गाव येथे जाऊन स्वच्छता मोहीम राबवली. यामध्ये पुराच्या पाण्यानं बाधित झालेली सार्वजनिक ठिकाणं, मंदिरं, रस्ते, त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वर्गखोल्या या ठिकाणी स्वच्छता केली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा संपूर्ण तळमजला पुराच्या पाण्यानं वेढला होता. त्या ठिकाणी खोल्यांमध्ये गाळ साठला होता, कचरा साठला होता आणि दुर्गंधीही होती. या सर्व वर्गखोल्या डिटर्जंट पावडर टाकून पाण्यानं स्वच्छ धुवून घेतल्या. बेंच, कपाट आदी साहित्यही धुतलं. सर्व बेंच, कपाट परत वर्गामध्ये सुस्थितीमध्ये ठेवण्यात आले.
इकडे या ए. हे दरिद्री. हे घ्या, कचरा हातात घ्या. कुठलं आधी आधी आतनं बाहेर काढायचं असतं कुठलं पाणी कुठल्यानं कुठल्यान कुठल्यान पाणी तिकडे जातं.
सोमवारी दिवसभर ही स्वच्छता मोहीम राबवल्यानं गावकरी तसंच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक उपाध्ये सर, सर्व शिक्षक शिक्षिका यांनी हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाच्या एनसीसी विद्यार्थ्यांचं तसंच त्यांना मार्गदर्शन करणारे N C C officer major B D Bansode, हवालदार बाळासाहेब पठाडे यांचं कौतुक करून आभार मानले. ही स्वच्छता मोहीम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य दीपा फाटक, उपप्राचार्य एस एस कुंभार, शाळा समिती अध्यक्ष राजेश पटवर्धन, commanding officer colonel Randhir Satish D, administrative officer colonel Sharab Babar, सुभेदार मेजर कृष्णा सपकोता यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.